तर नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आपण आपला आजपासून क्लास कंटिन्यू करणार आहे. तर तुम्हा सर्वांची सर्वात आधी तर मी माफी मागते, कारण की काही दिवस झाले आपल्या युट्यूब चॅनलवर व्हिडिओ नाही आले. याचं कारण तुम्हाला माहिती आहे, सध्या निवडणूकचं वगैरे काम होतं, त्यामुळे लोड असल्यामुळे आपल्याला व्हिडिओ रेकॉर्ड करणं जमलं नाही. पण इथून पुढे रोज आपले व्हिडिओ येतील आणि आपला जो काही क्लास आहे तो कंटिन्यू करून घ्या. पण त्याआधी एक महत्त्वाचं सांगते, चॅनलवर नवीन असाल आला असाल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर दिलाय, तर ज्यांना कोण आपल्या एडिटिंगच्या ग्रुपमध्ये ॲड व्हायचं असेल त्यांनी मला व्हॉट्सअपला तुमचं नाव आणि सरनेम आणि गावाचं नाव एवढे तीन गोष्टी पाठवायचे. तुम्हाला आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये ॲड करते, जेणेकरून जे काही अडचणी असतील तुमच्या ते आपण आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये सॉल्व्ह करण्याचा नक्कीच प्रयत्न करू. आणि पत्रिकेची PLP file आहे ती तुम्हाला व्हिडिओमध्येच भेटणार आहे आणि कशी भेटणार आहे ते कुठलाही पासवर्ड वगैरे नाही फाईलला, ते पण व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाही, पूर्ण बघायचा आहे. चला तर सर्वात आधी तुम्हाला एका ॲप्लिकेशनची गरज लागणार आहे ज्याचं नाव आहे पिंटरेस्ट. तर पिंटरेस्ट ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर काही इंटरफेस दिसेल तुम्हाला. तर बघा इथे सर्च ऑप्शन भेटतो, त्यावर क्लिक करायचं आणि इथे तुम्हाला सर्च करायचं आहे मराठी वेडिंग इन्व्हिटेशन बॅकग्राऊंड. एवढी गोष्ट सर्च केल्यानंतर तुम्हाला भरपूर सारे लग्नपत्रिकेचे बॅकग्राऊंड ओपन होऊन जातील आणि काही रेफरन्ससाठी पण तुम्हाला गोष्टी भेटून जातील जे की ऑलरेडी ते केलेले आहेत. तर बघू शकता इथे भरपूर सारे ज्या ऑलरेडी केलेले आहे, ठीक आहे, ते ओपन होऊन जातील. आता आपल्याला प्लेनमध्ये पाहिजे, ठीक आहे. आता इथे काय करायचं तुम्हाला की जे काही हे आहे फक्त बघा मराठी इन्व्हिटेशन कार्ड याच्या समोर टाकायचं आहे बॅकग्राऊंड. एवढं टाकल्यानंतर तुम्हाला भरपूर चांगला रिझल्ट भेटतो. इथून तुम्ही इझिली इथून जे काही तुमचे जे काही आपल्याला लागतील बॅकग्राऊंड ते इथून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता किंवा स्वतः पण क्रिएट केले तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही. तर भरपूर सारे इथे रिझल्ट आहे तुम्हाला, तुम्ही इथले पण यूज करू शकता, काय प्रॉब्लेम नाही. आणि त्यानंतर इथून तुम्हाला जर नॉर्मल घ्यायचं असेल तर आपण सांगणार ते समोर आता कसं करायचं क्रिएट. तर आता आपण इथे सर्च करू नॉर्मली की वेडिंग कार्ड बॅकग्राऊंड. ओके, एवढं सर्च केल्यानंतर आता अशा टाईपमध्ये आपल्याला बॅकग्राऊंड ओपन होऊन जातील. आता इथे काय करायचं, जर आपल्याला इंग्लिश पत्रिका असेल तर आपण इंग्लिश यामध्ये अशा टाईपमध्ये करू शकतो फ्लॉवर्स, ठीक आहे. आता आपण जी काही मराठीमध्ये घ्यायची ते कसं बॅकग्राऊंड घ्यायचं आपल्याला, जसं की हे बॅकग्राऊंड आहे बघा याच्यामध्ये, आपण त्यावर क्लिक केल्यानंतर जर खाली जर स्लाइड करत आलो तर भरपूर साऱ्या आपल्याला गोष्टी इथून भेटतात, जसं की बघू शकता इथे तुम्हाला ॲप्लिकेशनला वेळ द्यावाच लागेल, कारण की जर तुम्हाला चांगला रिझल्ट पाहिजे असेल तर तुम्हाला भरपूर साऱ्या गोष्टी याच्यामध्ये आहेत, तर तुम्हाला वेळ देऊन जर तुम्ही ॲप्लिकेशनला काम केलं तर भरपूर चांगला रिझल्ट तुम्हाला इथून भेटून जातो. ओके, तर अशा टाईपमध्ये भरपूर सारे बॅकग्राऊंड आहेत इथे. अशा टाईप हे जरी केलं तरी चालेल तुम्ही, किंवा याच्यावर जे कोणतं बॅकग्राऊंड असेल त्यावर क्लिक करून जर तुम्ही सर्च करत गेला तरी पण होऊन जाईल. जसं की मी तर सर्च केलं, आता मराठी बॅकग्राऊंड आपण डाउनलोड करू शकतो, पण इथे जर आपण सर्च केलं वेडिंग इन्व्हिटेशन, ठीक आहे, वेडिंग इन्व्हिटेशन बॅकग्राऊंड असं आपण टाकलं, आपल्याला भरपूर चांगला रिझल्ट भेटतो. म्हणजे सेमच ते असतात सगळ्या गोष्टी, जसं की तुम्ही इंग्लिशची पत्रिका असेल त्यामधून करू शकता, पण आपल्याला मराठी पत्रिका बनवायची त्यामुळे आपल्याला तर स्पेस पण जास्त, कारण की मराठी पत्रिकेमध्ये ऑब्व्हियसली नावं जास्त असतात, जसं की फॅमिलीचे नावं असतात, मुलींच्या आईवडिलांचे, मुलाच्या आईवडिलांचे, नाही का, त्यासमोर आपलं शुभविवाह, नंतर विवाह स्थळ. आता मी तुम्हाला सिक्वेन्स पण सांगणार आहे, ठीक आहे, कसा कसा लावायचा पत्रिकेमध्ये. तर तर त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, कारण की आपला क्लास असा आहे की आपण तुम्हाला बेसिकपासून सर्व गोष्टी सांगत आहे. आणि जे कोणी चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच आपले जे स्टार्टिंगपासूनचे व्हिडिओ ते बघा, जेणेकरून जे काही तुमच्या अडचणी असतील ते सॉल्व्ह होतीलच व्हिडिओमध्ये, कारण की आपण पूर्ण बेसिकपासून स्टार्ट केलं आहे. आणि जर पिक्सल लॅब तुम्हाला काहीच ओळख नसेल पिक्सल लॅबची तर नक्कीच आपला प्रो पिक्सल लॅबचा मास्टर क्लास आहे तो नक्की बघायचा आहे, जेणेकरून तुम्हाला खूप मदत होईल. ओके, तर अशा प्रकारे हे बघा, ही एक घेऊ आपण किंवा याच्यामधून जर तुम्हाला जी कोणती आवडेल ती घेऊ शकतो. जसं की मी ही घेते, इथून डाउनलोड करू. एकदम सिम्पलमध्ये सांगते मी तुम्हाला, जसं जसं आपला क्लास जाईल समोर तसं तसं आपण पूर्ण गोष्टी शिकणार होतो, काही प्रॉब्लेम नाही. आपण पूर्ण स्टार्टिंगपासून चालू केलं आणि बेसिकपासून चालू केलं. ओके, एवढं बॅकग्राऊंड घ्यायचं आहे आणि आता तुम्हाला पिक्सल लॅब ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. बघा, आता जी माझ्याकडे ऑलरेडी जी PLP file आहे ती ओपन करून घेते, पण मी तुम्हाला पूर्ण बेसिकपासून सांगणार आहे कशा गोष्टी तयार करायच्या. हीच PLP file राहू देणार आहे मी, पण या सर्व गोष्टी ऑफ करणार आहे इथून. ठीक आहे, तर ऑफ करत आहे कारण की जेणेकरून तुम्हाला स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी समजून जातील. तर बघू शकता इथून मी पूर्ण गोष्टी लॉक करून घेते आणि याची PLP file कशी डाउनलोड करायची हे पण सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. PLP फाईलपेक्षा जे नवीन आहेत ना आपल्या क्लासमध्ये, तर त्यांनी कसं काय करायचं माहिती आहे का, की आपण सध्या शिकत आहोत तर सध्या तुम्ही शिकण्यावर फोकस करा, नाही का. नाहीतर तुम्ही फक्त PLP file use करून पोस्टर किंवा लग्नपत्रिका बनवत असाल तर तुम्हाला शिकायला भेटणार नाही. सो त्यामुळे ना तुम्ही जास्त फोकस करायचं की आपल्याला जास्तीत जास्त यामधून शिकता आलं पाहिजे, कारण कसं असतंय आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काही आपण तुम्हाला टिप्स देत राहतो जे की नवीन असतात आणि ते समजायला म्हणजे बऱ्याच गोष्टी अशा आहेत की ज्या आपल्याला माहिती नसतात, आपण नवीन असतो त्या क्षेत्रामध्ये. तर ठीक आहे, तर बघू शकता हे आपण सगळ्या गोष्टी घेतल्या. आणि तुम्हाला स्टार्टिंगला काय करायचं, एक बॅकग्राऊंड तुम्हाला साईज सेट करायची, तुम्हाला जे कोणती जसं वाटेल तसं तुम्ही साईज घेऊ शकता. पण आता आपण ऑलरेडी एक बॅकग्राऊंड घेतले, ते बॅकग्राऊंड मी सेट करते. इथे फ्रॉम गॅलरी करायचं आणि सेट करून घेतलं इथून करायचं आहे. ओके, अशा टाईपमध्ये घेतल्यानंतर जर क्रॉप वगैरे करायचं तुम्ही क्रॉप असं करू शकता या टाईपमध्ये. एवढं क्रॉप केल्यानंतर एवढी गोष्ट सेट झाली. आता हे जर पिक्सल लॅब तुम्हाला पाहिजे असेल तर आपला pro pixel lab master class असं आपला युट्यूब चॅनलला व्हिडिओ आलाय. क्लासच्या याच्यामध्ये जे प्लेलिस्ट केली आपण पूर्ण क्लासची, त्यामध्ये तुम्ही नक्कीच जाऊन ती बघू शकता, जेणेकरून तुम्हाला सगळ्या गोष्टी लवकर लवकर समजतील. म्हणजे फर्स्ट क्लासपासून सगळं आपण प्लेलिस्टमध्ये टाकलेलं आहे. ओके, अशा गोष्ट केल्यानंतर आता मी काय केलं, स्टार्टिंगला ही गोष्ट घेतली, त्यानंतर काय केलं, इथं जर तुम्हाला हे बॅकग्राऊंड राहू किंवा माझं जे आधीचं बॅकग्राऊंड आहे याच्यामधलं ते पण घेतलं तरी चालेल. ठीक आहे, आपण हेच राहू देऊ. ओके, एवढं बॅकग्राऊंड घेतलं, याला लॉक केलं. बॅकग्राऊंड घेतल्यानंतर सगळ्यात इम्पॉर्टंट काय झाल्यानंतर आपल्याला की मुला मुलीचं नाव, तर काय करायचं, जे मुलाचं नाव आहे, ठीक आहे, जसं की मी चिरंजीव घेतलं, इथे मुलीकडची पत्रिका आहे, ठीक आहे, तर आपण चिरंजीव घेतला आणि एक ची चौकाची लेअर आहे, जसं की इथे आहे ची चौका, तर ची चौका चिरंजीव घेतलं, ची ची जो टाईप केला, ओके, ची घ्यायचा आणि त्याचाच कॉपी मारून ची चौका टाईप करून घ्यायचं. ठीक आहे, टाईप करून म्हणजे तुम्ही सगळं आधी लिहून घ्यायचं नोट्समध्ये किंवा व्हॉट्सअपला वगैरे जर तुमचं हे असेल म्हणजे तुम्ही लिहून घ्या, पूर्ण टेक्स्टिंग व्यवस्थित वाचून घ्या, वाचल्यानंतर पत्रिका करा. कारण कसं होतं की आपण direct direct copy paste copy paste मारून जातो ते टेक्स्टिंग आणि मग काही ना काही चुका निघतात कार्डमध्ये. त्यामुळे काय करायचं, पहिले वाचून घ्यायचं पूर्ण नावं, म्हणजे जेणेकरून आपण जेव्हा टायपिंग वगैरे करतो ते आपल्या लक्षात येतं. ठीक आहे, चिरंजीव चिव चौका घेतल्यानंतर त्याला काय करायचं, सेम कॉपी करायचं, म्हणजे कसं फॉन्ट पण कॉपी होणार आहे. आणि जर आपण मी टाईप केले तर ची चौका, ओके, एक मिनिट टाईप करून दाखवते म्हणजे तुम्हाला समजेल एक्झॅक्टली काय म्हणायचं. तर जसं मी टाकले तर ची सौ, ओके, ची सौ का असं टाकलं तर याचा फॉन्ट पण कॉपी होईल आणि याची जी काही साईज असेल ती सेम येऊन जाईल, म्हणजे ची साईज ती सेम आहे. त्यामुळे काय करायचं, तुम्हाला कॉपी करून घ्यायचं किंवा जर तुम्हाला जर साईज लहान मोठी झाली तर काय करायचं, सिम्पली चीवर यायचं आणि साईज बघायची याची 45 आणि याची पण साईज आपल्याला ठेवायची 45. तर अशा प्रकारे तुम्ही प्रॉपर सेट साईज करायची. जेवढं तुम्ही बारीक बारीक गोष्टीवर फोकस केलं तेवढं आणखी बेटर डिझाईन होऊ शकते. ओके, तर अशा टाईपमध्ये गोष्टी झाल्या. तिथून ची चौका कॉपी केला. आता काय करायचं, मुला मुलीचं नाव, मुला मुलीचं नावची सेम मेथड तुम्हाला दोन्ही पण काय करायचं, मुलाचं नाव मुलीचं नाव काय करायचं, एक नाव टाईप करून घ्यायचं ते मुलीचं आणि त्याचीच कॉपी करून मग मुलाचं नाव घ्यायचं. ओके, जसं की आता तुम्ही यांच्या शुभविवाहाची लेअर, एक मिनिट, हे मुलाचं नाव घेतलं आपण, सॉरी मुलीचं नाव घेतलं. आता मुलीचं नाव घेतल्यानंतर जो काही मुलाचं नाव आहे ते आपण घेऊन घेतलं. ओके, आता जे काही फॉन्ट आहे याचा, एक मिनिट मी अनलॉक करून तुम्हाला दाखवतो कोणते फॉन्ट आहेत. तर जसं की शैलेश नाव आहे, तर हे जे काही नाव आहे ते आपले श्रीलिपीचे आहेत. ओके, तर श्रीलिपीचे फॉन्ट आहे ते सगळे काय प्रॉब्लेम नाही. श्रीलिपीचे फॉन्ट आपल्या चॅनलवर ऑलरेडी आलेले आहे, म्हणजे आपल्या चॅनलवर भरपूर साऱ्या गोष्टी दिल्या आहेत, बॅकग्राऊंड असतील, फॉन्ट असतील, ॲप्लिकेशन असतील, कसे डाउनलोड करायचे सर्व गोष्टी सांगितले. त्यामुळे तुम्ही आधीचा व्हिडिओ नक्कीच बघा, पहिल्या दिवसापासून आपल्या क्लासच्या तुम्हाला सर्व गोष्टी समजतील. आणि याचा व्हिडिओ लॉंग पण होईल नक्कीच, कारण की आपण पूर्ण बेसिकपासून सांगत आहे, त्यामुळे पण महत्त्वाचा आहे. आणि खूप चांगला सपोर्ट करा सर्वजण, जेणेकरून मला पण नवीन नवीन व्हिडिओ टाकण्यासाठी प्रोत्साहन भेटेल. ओके, एवढं टाकल्यानंतर आता आपण शैलेश आणि जे काही नाव होतं मुलींचं ते घेतलं भाग्यश्री. आणि त्यानंतर काय करायचं, दोघांच्या घरची इन्फॉर्मेशन म्हणजे आई वडिलांचे नाव, जसं की आपण मुलीच्या इकडची ऑन केली तसंच मुलाच्या इकडची पण आपल्याला ऑन करून घ्यायची, पण सेम करायचं तुम्हाला. इकडे मुलीची इन्फॉर्मेशन टाईप केली ना तर याचीच कॉपी करायची आणि इकडे घेऊन, जसं की इथं बघा तुम्हाला एक दाखवते मी, आपण लॉक केलेलं लेअर त्यामुळे आपल्याला थोडं घेऊन राहिलं. जसं की आता मी काय करते, इथली इन्फॉर्मेशन जे कॉपी करून घेते, म्हणजे तुम्हाला समजेल सेमच गोष्ट इथून डिलीट केलं. ओके, आता ही जी काय ते फक्त इथून कॉपी करणार, इथून एडिट करणार, डिलीट करून जे काही टेक्स्टिंग आहे ते पेस्ट करणार, तर काय होईल, सेम फॉन्टमध्ये त्या सगळ्या गोष्टी येतील आणि सेम साईजमध्ये पण येतील. जसं की याची साईज बघसाल तुम्ही तर बघा इथं 28 साईज आहे आणि याची पण सेम 28 साईज येणार. त्यामुळे काय करायचं, तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टीवर लक्ष द्यायचं आहे आणि तशा तशा गोष्टी करायच्या आहे. आता यांचा भाचा, तर काय करायचं कधी पण बघा एक सांगतो तुम्हाला, जसं की यांचा भाचा आहे हे वरच्या साईडला गेलं तर सौ जे सौ उर्मिला आहे ते खाली घ्यायचं, नंतर राहणारे जे काही त्यांचं गावाचं नाव वगैरे असेल तशा प्रॉपर गोष्टी सेट करायच्या. कारण कसं की जर तुम्ही घेतलं श्री भिवाजी रामनाथ आव्हाड, ठीक आहे, असं नाव घेतलं आपण, यांचा भाचा आणि घेतलं आणि त्याच्यासमोर जर सौ उर्मिला घेतलं ते व्यवस्थित दिसत नाही. त्यामुळे एक सेंटेन्स, एक वाक्य पूर्ण कंप्लीट करायचं, नंतर दुसरी लाईन चालू करायची आपल्याला. आणि याचं जे काही अलाईन आहे आपण ते ठेवलंय मिडल अलाईन, मिडल अलाईन काय आणि फर्स्ट अलाईन अशी लास्ट, हे जे आपण जे काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला सांगितल्या आहेत, तर नक्कीच आपला क्लास बघा तुम्ही, प्रो पिक्सल लॅब मास्टर class आहे, त्यामध्ये सगळ्या गोष्टी सांगितल्या. ओके, एवढं झाल्यानंतर काय करणार आता आपल्याला जे शुभविवाह आहे, कारण की इम्पॉर्टंट शुभविवाह आपल्याला मोठ्या साईजमध्ये घ्यायला लागणार. त्यानंतर आपण काय केलं, जे शुभविवाहाचं टेक्स्टिंग आहे ते घेतले.
आता शुभविवाहाची आपण जी काही लेअर आहे ती अनलॉक करून घेऊया इथून. बघा यांचा शुभविवाह ही टेक्स्ट लाईन केली आणि याचा फॉन्ट इन्फिनिटचा फॉन्ट आहे नक्कीच, ते बघू शकता. आणि त्यानंतर मग परत सेम आता काही काही चिरंजीवची किंवा याच्यामधली कोणती पण तुम्ही कॉपी करून घेऊ शकता. आणि जे काही विवाह मुहूर्त आहेत ते तुम्हाला इथून ऍड करून घ्यायचं, जसं की मी ते ऍड करून घेतला बघा सोमवार दिनांक. ओके, तर अशा टाईप, सॉरी ही हळदीचाच झाला I think, एक मिनिट, एक मिनिट. इथे भरपूर साऱ्या गोष्टी आपण ऍड केल्या, कारण की यांचे साखरपुडा हळद आपण सर्व एकाच दिवस म्हणजे एका दिवशी आहे त्यांचं साखरपुडा हळद, त्यामुळे एवढं कन्फ्युजन झालं. ओके, एवढं झालं. हे मिती वैशाख ह्याच्या काही जे काही ऍड्रेस जे काही गोष्टी आपण टाईप करून घेतल्या, याच्या खाली जे लेअर लागणार वगैरे आहे तर हे कुठं भेटणार तुम्हाला, मी सांगितलं तुम्हाला जे काही ह्या बॉर्डर आहेत ह्या तुम्हाला गुगलला भेटून जातील. फक्त सर्च करायचं आहे बॉर्डर लाईन PNG किंवा लाईन्स PNG, तुम्हाला डायरेक्टली हे भेटून जातील, काय प्रॉब्लेम नाही, एकदम फ्रीमध्ये डाउनलोड तुम्ही करू शकता. एवढी गोष्ट झाल्यानंतर काय करायचं, आता परत एवढं झाल्यानंतर आता आपल्याला खाली घ्यायचं हळदी समारंभ आणि साखरपुडा वगैरे, जसं की तुम्ही बघू शकता यांचे भरपूर सारी इन्फॉर्मेशन होती. तर आपण जे काही हे आहेत नावं वगैरे तुम्ही तुम्हाला पहिले अनलॉक करून दाखवते म्हणजे तुम्हाला एक्झॅक्टली समजेल. ठीक आहे, तर आपण वरती श्री स्वामी समर्थाचं नाव घेतलेलं आहे, वरती आणखी श्री गणेशाय नमः पण घेतलं बघा. हे तुम्ही सेंटरला करू शकता, जसं तुम्हाला ठीक वाटेल तसं तुम्ही इथून करू शकता ह्या गोष्टी. ओके, अशा टाईपमध्ये पण केलं तरी चालेल, जसं तुम्हाला ठीक वाटेल तसं ऍड करू शकता. ओके, त्यानंतर झाल्यानंतर आपण या सगळ्या काही गोष्टी केल्या. गणपतीच्या बाप्पाचा फोटो आहे तो इथे वर ऍड केला. आता गणपतीच्या बाप्पाचा फोटो जे आहे सगळ्या गोष्टी, गणपती बाप्पाचा फोटो वगैरे किंवा हे सगळ्या हे जे आहे शेप्स ते तुम्हाला ऑलरेडी आपलं आता PLP मध्ये भेटणार, तर तुम्ही तिथून ते यूज करू शकता. त्यानंतर मी बॅकग्राऊंडला थोडं हार्टचे हे घेतले, बघू शकता इथे हार्टचे, सॉरी इथे बॅक साईडला थोडं बघू शकता हार्ट दिसते तुम्हाला. ठीक आहे, तर हे पण मी हार्ट PNG search केले फक्त गुगलला आणि तिथून ते डाउनलोड करून घेतलंय. त्यानंतर काय करायचं, जे आपले स्नेहांकित आहे ते सेम आता इथे आपले स्नेहांकित याचेच कॉपी करून मग इकडे हळद समारंभ किंवा जे काही आपलं साखरपुड्याचं आहे ते सर्व गोष्टी आपण ऍड करत गेलोय. विवाह स्थळ सर्व बघू शकता तुम्ही, एक एक गोष्ट तुम्हाला अनलॉक करून दाखवते मी. अशा प्रकारे बघू शकता एकदम हे जे काही डमरूची PNG आहे ते सर्व गोष्टी तुम्हाला PLP फाईलमध्ये भेटून जातील, काय प्रॉब्लेम नाही. परत सस्नेह निमंत्रणची PNG टाकली आपण इकडे. ओके, ते या सगळ्या गोष्टी आपण पूर्ण ऍड केल्या याच्यामध्ये. अशा प्रकारे आपण पत्रिका केली आहे ही, बघू शकता. पूर्ण गोष्ट तुम्हाला सांगितलंय मी कशा कशा करायच्या, तर फक्त नाव घ्यायचं, सिक्वेन्स लावायचं. तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, कधी पण लग्नपत्रिका करायची तर तुम्हाला असं कस्टमरला रेट कसं लावायचं ते सांगते सर्वात आधी. तर काय करायचं, कस्टमर जेव्हा आपल्याला पत्रिका सांगतो ते बोलतात आपल्या इन्फॉर्मेशन काय काय पाहिजे. तुमच्याकडे डेमो असेल तर तुम्ही डेमो पाठवू शकता, किंवा तुम्ही असं म्हणायचं तुमच्याकडे असेल डेमो कस्टमरकडे त्यांच्याकडून पण घेऊ शकता. रेट कसा लावायचा डिपेंड आपल्या डिझाईनवर आहे. ठीक आहे, तुम्ही कशी क्वालिटी देता आणि समोरचा पण कसा पैसे देतो त्यावर पण डिपेंड आहे. जर आपण एकदम चांगली डिझाईन दिली आणि तुझं 100-200 असेल डिझाईनला तर परवडणार नाही, कारण की एक डिझाईन करायला 2-2 3-3 तासही लागतात. कारण जर त्याला आणखीच सिनेमॅटिक म्हणजे आणखीच बेटर आणि ॲडव्हान्स लेवलची पाहिजे असेल तर तुम्ही त्याचे चार्जेस पे घ्यायचे, कारण की ते ठराविक नाहीये 200 घ्यायचे की 300 घ्यायचे असं काही नाही. जसं आपली क्वालिटी असेल, जसं आपल्याला जेवढा टाइम लागणार, जेवढ्या गोष्टी लागतील तसं तुम्ही त्यांच्याकडून पैसे घ्यायचे. ओके, आता त्याच्यामध्ये काय लक्ष ठेवायचं बघा. सर्वात आधी काय करायचं तुम्हाला, आपले सगळे पार्ट जे आहेत ते आपले 6 किंवा 7 पॉईंटमध्ये डिवाइड होतात. आता कसं, सर्वात आधी सगळ्यात एक गोष्ट येणार, पहिली जी गोष्ट असणार ती मुला मुलीचे, मुलीचं नाव, मुलाचं नाव, झाले 2. ठीक आहे, मुला मुलीचं नाव. त्यानंतर येणार आपला हळद समारंभ. ठीक आहे, हळद असेल तर हळद किंवा साखरपुडा, बट आपण साखरपुडा पण ऍड करू याच्यामध्ये, जसं की पत्रिकेमध्ये मुलीचं नाव, मुलाचं नाव, साखरपुडा 3, हळद 4, त्यानंतर आपले शुभविवाह, ठीक आहे, झालं 5, आणि त्यानंतर विवाहस्थळ 6 आणि निमंत्रक 7. असं आल्यानंतर 7 पॉईंट कंपल्सरी असतात याच्यामध्ये. ठीक आहे, पत्रिकेमध्ये एक राहणार नाही, 6 असतील, साखरपुडा नसणार, पण निमंत्रक तुम्हाला त्या जागेवर येऊन जाईल. निमंत्रक किंवा किलबिल पण यांच्या पत्रिकेमध्ये आपण सगळ्या गोष्टी ऍड केल्या, किलबिल परिवार असं आपले स्नेहांकित असो, या सगळ्या गोष्टी ऍड केल्या. ओके, एवढी गोष्ट झाल्यानंतर आपण काय कलर कसे ठेवले बघा, जे की भाग्यश्रीचं नाव आहे ते आपण पिंकमध्ये ठेवलं, शैलेशचं पिंकमध्ये, आणि बाकी जे काही कलर आहेत ते सेम कलर ठेवले. इम्पॉर्टंट काय आहे की आपल्याला डायरेक्टली काय दिसलं पाहिजे, मुला मुलीचं नाव आणि शुभविवाह हे आपल्याला डायरेक्ट हायलाईट झालं पाहिजे. त्यामुळे आपण 3चे कलर जे आहे ते वेगळं ठेवून घेतलं. हे आपण मनानेच घेतलं, ते असं काही नाही की ठरवून म्हणजे गुगलवर वगैरे असं काही कलर कॉम्बिनेशन घेतलं नाही आपण. जसं तुम्हाला ठीक वाटेल तसं तुम्ही करू शकता. मी कसं केलं तर जे बॅकग्राऊंडला जो कलर आहे, जसं की याच्यावर मी कलर पिकरवर क्लिक केला आणि ते क्लिक केलं, तिथे बघू शकतो जे फ्लावर्सचा कलर आहे, जसं की इथे क्लिक केला आपण, जे फ्लावरचा कलर आहे तिथून तुम्ही डायरेक्टली कलर उचलू शकता अशा टाईपमध्ये. ठीक आहे, तुम्हाला जसं जसं काही बेटर वाटेल, जे काही बॅकग्राऊंडमधला डार्क कलर असेल त्यानुसार तुम्ही ते कलर घेऊ शकता. ओके, तर एवढी गोष्ट समजली असेल तुम्हाला. आणि हे जी PNG आहे, जसं की हे बॅकग्राऊंडचा जे शेप आहे ह्यावाला, तुम्ही पिंटरेस्टला शेप PNG म्हणून सर्च केला तर हे शेप्स पण भेटून जाते. आणि जर तुम्हाला हे डमरू वगैरे पाहिजे असतील जे बॅकग्राऊंडचे आहेत, तर तुम्ही फक्त पिंटरेस्टनुसार वेडिंग कार्ड मटेरियल एवढं जर सर्च केलं ना तुम्ही, वेडिंग कार्ड डमरू मटेरियल असं, तर तुम्हाला इझिली पिंटरेस्टला भेटून जाईल. जसं मी दाखवतो तुम्हाला सर्च करून. बघा, पिंटरेस्ट ओपन केला आणि जसं मी इथं सर्च केलं वेडिंग, एक मिनिट, वेडिंग कार्ड मटेरियल डमरू असं जरी सर्च केलं, जे काही तुम्हाला वाटेल ते तुम्ही सर्च करू शकता, काय प्रॉब्लेम नाही. एक मिनिट, असं सर्च केल्यानंतर आपण इथं बघू शकता भरपूर सारे येणार तर नाही तसं. एक मिनिट, वेडिंग कार्ड मटेरियल्स करून बघू आपण, कधी कधी काय प्रॉब्लेम येऊ शकतो, असं काही प्रॉब्लेम नाही याच्यामध्ये. ठीक आहे, अशा टाईपमध्ये केल्यानंतर येऊन जाईल भरपूर साऱ्या गोष्टी. तुम्हाला फक्त सर्च करायचं आहे किंवा वेडिंग कार्ड असं बघा थोडंसं खाली येतं, ते काय प्रॉब्लेम नाही. इथे बघू का शहनाई, वेडिंग इन्व्हिटेशन शहनाई असं करू. बरं ठीक आहे, आपण म्हणजे तुम्हाला समजेल, डायरेक्टली सर्च करा, वेडिंग कार्ड डमरू नका करू, आता रिझल्ट आला नाही. ठीक आहे, वेडिंग कार्ड शहनाई, ओके, असं सर्च करा, बेटर रिझल्ट भेटून जाईल. आता तर आलं नाही, मग अशी इथे दाखवतो वेडिंग इन्व्हिटेशन कार्ड. ओके, टाका इन्व्हिटेशन टाकू मधात, सॉरी, इन्व्हिटेशन कार्ड शहनाई.
असं सर्च केल्यानंतर भरपूर सारा, ओके डन, शादी कार्ड टेम्पलेट असं तुम्ही जे काही दिसत असेल बघा नाव ते तुम्ही सर्च करू शकता, म्हणजे बघू शकता एकदम चांगला रिझल्ट आहे. इथून फक्त डाउनलोड करायचं, तुम्हाला बॅकग्राऊंड रिमूव्ह करायचं आणि इझिली तुमच्या डिझाईनमध्ये तुम्ही ऍड करून घेऊ शकता. जसं की आता इथून डाउनलोड जे काही तुम्हाला डाउनलोड करायचं ते डाउनलोड करून घ्या, काय प्रॉब्लेम नाही. तुम्हाला असं गरज नाही की मटेरियल कुठून घ्यावं वेडिंग कार्डचा, असा काय प्रॉब्लेम नाही. तुम्हाला बिंदास्त पिंटरेस्टवर सगळ्या गोष्टी भेटून जातील. आता आपण पिक्सेल लॅब ओपन करू. पिक्सेल लॅब ओपन केला, आता इथून मी काय करते, इम्पोर्टवर क्लिक करून आत्ताची PNG add करते. बघा PNG add केली, पण ही PNG नाही, हा फोटो आहे, आपल्याला बॅकग्राऊंड रिमूव्ह करायला लागेल. सिम्पली इथून क्लिक करायचं आणि कलर सिलेक्ट करून तुम्ही इथून ते रिमूव्ह करू शकता. तुम्ही जर फोटो रूम वगैरे जे काही ॲप्लिकेशन यूज करताय बॅकग्राऊंड रिमूव्ह करण्यासाठी ते यूज करून घ्या, <clears throat> जेणेकरून परफेक्टली ते होऊन जाईल. जसं की आता मी एक मिनिट इथून जे आहे त्याची साईज फक्त लहान करून घ्यायची आणि जे काही त्याला डमरू असेल ते डिलीट करून मी हे ॲड करून बघते. म्हणजे आपण जे काही चांगलं वाटेल ते तुम्ही ॲड करून घेऊ शकता. जसं की इथून डिलीट केलं आणि इथून ह्या गोष्टी इथे ॲड केलं हे आणि याचीच कॉपी करून इकडे हे पण ॲड केलं. अशा टाईपमध्ये बघू शकता तुम्ही, भरपूर चांगला तुम्हाला इथून रिझल्ट भेटून जाईल. तुम्ही अशा टाईपमध्ये मटेरियल पण डाउनलोड करू शकता. आता टेन्शन काय, तुमच्या सगळ्या गोष्टी सॉल्व्ह केल्या. बघा एक तर फॉन्टचा प्रॉब्लेम, जे भाग्यश्री शैलेश नावाचा फॉन्ट आहे श्रीलिपीचा आपल्या चॅनलवर ऑलरेडी मी दिले आहेत फॉन्ट, तिथून ते तुम्ही डाउनलोड करू शकता. त्यानंतर जे काही मटेरियलचा प्रॉब्लेम होता तुमचा, ठीक आहे, मटेरियल पण मी सांगितलं तुम्हाला कसं डाउनलोड करायचं. गणपती बाप्पाची PNG पण तुम्हाला पिंटरेस्टला भेटून जाईल, गणपती बाप्पा तुम्ही सर्च केल्यानंतर. ओके, त्यानंतर जे काही शेप्स आहेत ते पण सांगितले. त्यानंतर सेव्ह करायचा प्रश्न होता, 3 डॉटवर क्लिक करायचं, एक्सपोर्ट इमेजवर क्लिक करायचं. आधी तर याची PLP तुम्हाला सेव्ह करून घ्यायची, जसं की ते आपण सर्च घेऊ सेव्ह करून. ओके, शुभ विवाह, शुभ विवाह, ओके, शुभ विवाह करून मी सेव्ह करून टाकेल. आणि इथे काय करायचं, फक्त 3 डॉटवर क्लिक करायचं, एक्सपोर्ट इमेज करायचं आणि इथून कस्टममध्ये सेव्ह करा. कस्टममध्ये सेव्ह केलं तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही. अल्ट्रामध्ये सेव्ह केलं तर, कारण साईज लहान आहे, काय प्रॉब्लेम येणार नाही. अल्ट्रामध्ये सेव्ह केलं आपण, कारण की आपण जी काही आपली ऑलरेडी साईज जी 3-4ची तीच आपण घेतली, इथून क्रॉप करून जी 3-4ची साईज असेल ती घेतली आहे. आपण बॅकग्राऊंड भलेही दुसरं घेतलं, पण त्यावर आपण जसं की बॅकग्राऊंड बघू शकता, हे जर ऑफ केलं तर आपलं बॅकग्राऊंड असं होतं, पण मी त्यावर आणखी एक लेअर ॲड केलं, त्यामुळे ते असं दिसून राहिलं. इथून जर तुम्हाला क्रॉप वगैरे पण करायचं असेल ते बॅकग्राऊंड, तर तुम्ही इथून क्रॉप वगैरे पण करू शकता, काय प्रॉब्लेम नाही. जसं तुम्हाला ठीक वाटेल तसं तुम्ही गोष्टी मॅनेज करू शकता. त्यासोबतच एक मी फ्लावरची PNG add केली बघा इथं हावली. आता मेन प्रश्न राहिला की ही PLP file कशी डाउनलोड करायची. तर सर्वात आधी काय करायचं, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं, त्याचाच काढायचा स्क्रीनशॉट. व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर दिला, व्हॉट्सअपला मला स्क्रीनशॉट टाकायचा आणि खाली नाव टाकायचं वेडिंग PLP. वर टाकल्यानंतर तुम्हाला ही जी काही PLP file ती येऊन जाईल. ठीक आहे, आता माझा हेतू असा नव्हता की तुम्हाला PLP file directly देणं, माझा हेतू हाच होता की तुम्हाला पूर्ण गोष्टी बेसिकपासून मी हे सांगणं, जेणेकरून तुम्हाला सगळ्या गोष्टी समजतील. आणि एक मेन म्हणजे हा जो फॉन्ट आहे ते फॉन्ट पण तुम्ही बघून घ्या इथे.
जसं की तुम्हाला दाखवते, हे अनेक देवनागरीचा फॉन्ट आहे. जसं तुम्हाला प्रश्न पडायचा वरती आपण श्रीलिपीचा फॉन्ट घेतला, पण सेकंड नंबरचा फॉन्ट कोणता आहे, तर हे अनेक देवनागरी फॉन्ट आहेत. जसं की बघू शकता इथून तुम्ही अनेक अनेक देवनागरीचे फॉन्ट आहे हे, त्यामध्ये तुम्ही ते यूज करू शकता. ओके, अशा प्रकारे सगळ्या गोष्टी झाल्या आहेत. आता तुम्ही सेव्ह पण केला आहे प्रोजेक्ट. तर मग आता तुम्हाला माहिती आहे की मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की तुमची एक कमेंट मला मोटिव्ह करत असते, त्यामुळे कमेंट करायचीच करायची आहे. व्हिडिओमध्ये काही आवडलं नसेल किंवा माझं चुकलं असेल ते पण कमेंटमध्ये सांगू शकता. मला तर व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला असेल, हेल्पफुल वाटला असेल ते पण कमेंटमध्ये सांगा, कारण की तुमची एक कमेंट मला मोटिव्ह करते हे तुम्हाला माहितीच आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू अशाच आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत इन्स्टा पेजला फॉलो करून घ्या, टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या. टेलिग्रामला आपण डेली मटेरियल अपलोड करतो आणि इन्स्टाला आपण डेली अपडेट देत राहतो. चला तर पुन्हा भेटू अशाच आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.